गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कात्रड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी मनाचा राजा. तर मंडळी काय चाललंय, कसं चाललंय, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी <clears throat> आता सध्या तरी आपला तरी आराम चाललाय, म्हणजे फक्त ऑफिसचं काम करतोय, दिवसभर ब झोपून राहतोय, आराम करतोय, उठतोय, बसतोय, फिरतोय. सध्या बाकी दुसरं काहीच नाही आहे. असं अजून बघू, एक दोन दिवस आराम करू आणि नंतर मग थोडंसं चालू करू दूध. तर तुर्तास तरी मंडळी आता समीशाने गरम गरम नाश्ता केलाय, या नाश्ता करायला. इथे मस्तपैकी बुर्जी केली आहे अंड्याची, छान चपात्या आहेत, तर या बुर्जी चपाती खायला. ऑनच होता रे. मच्छी आहे, मच्छी आहे.
ऑन कोण करणार?
या मंडळी जेवायला
अरे ऑन नाही ना.
चालू आहे. हे बघा.
अरे ऑन आहे. आता मी ऑन
समीक्षा बोलव तरी जेवायला, काय बोलवत नाही समीक्षा, आपली स्वतःच गपचूप जेवते.
बघा ना, तुम्हाला पण नाही देत आणि आम्हाला पण नाही देते.
चला.
आता.
तर मंडळी <clears throat> आता रात्रीच्या जवळजवळ बारा वाजले गेलेत, बहुतेक वाजलेत वाजलेत सॉरी बारा वाजलेत. तर चला मंडळी आता हा ब्लॉग इथेच संपवायची वेळ आली. आता काय दोन दिवस झाले काही शूट नाही करत आहे आपण, पण चला आता आपल्या घरातलंच आपण शूट करतो. आपलं डेली ब्लॉग करायची सवय असल्यामुळे ब्लॉग आपले शूट होत आहेत. दोन दिवसात चांगले सबस्क्रायबर देखील वाढले, बऱ्याच जणांचा चांगला रिस्पॉन्स आला. आज पण मी दोन रील्स बनवल्या होत्या, एक डायरेक्ट <laughs> मोदीजींशी रिलेटेड होती, नाही त्यांच्याशी अशी नाही, एक मनोरंजनात्मक होता तो भाग, असो त्यातनं एक विडंबना पण होती, पण काही हरकत नाही. चला तर मंडळी चला आता ह्या ब्लॉगमध्ये आता जास्त काय बोलत नाही, आता इथेच थांबतो. पुन्हा व्हिडिओ उद्या सकाळी, तोपर्यंत tata bye bye good night, शुभरात्री.